पाकिस्तानच्या कुरघोड्या अजूनच सुरू असल्याचं आपण पाहतोय.
ओजो एजो एजो
पंजाबमधील होशियारपूर इथं सैन्याच्या तळाजवळ जोरदार स्फोट झाले, ज्यामुळे परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
भारत माता की जय। एजो
पंजाबमधील फिरोजपूरमध्ये एका पाकिस्तानी ड्रोनमुळे निवासी भागात हल्ला झाला. यामध्ये एक कुटुंब जखमी सुद्धा झालेलं आहे.
ओजो
सध्या या कुटुंबातील सदस्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पंजाबमधील होशियारपूर इथं सैन्याच्या तळाजवळ स्फोट झाला, ज्यामुळे परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
ਉਧਰ ਮਾਰ ਗੱਡੀ ਤੇ ਜੀ ਜੂ ਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ ਹੈ?
पुन्हा एकदा पाकिस्तानकडनं जम्मू काश्मीरमधील अनेक भागांमध्ये ड्रोन हल्ले करण्यात आलेले आहेत. पाकिस्तानमध्ये सतत काही ना काही कुरघोड्या करत असताना दिसतंय आपण. नुकतंच जम्मू काश्मीरमध्ये अनेक भागांमध्ये pakistani drone दिसल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आणि आता ब्लॅकआउट सुद्धा लागू करण्यात आलेला आहे.
ਉਧਰ ਮਾਰ ਗੱਡੀ ਤੇ ਜੀ ਜੂ ਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ
काल याच सुमारास आपण पाहिलेलं आहे 8:30 8:45च्या सुमारास पाकिस्तानकडनं अशाच
ਹੈ?
एजो एजो
पद्धतीने स्वान ड्रोन हल्ले झाले होते. स्वान ड्रोन हल्ले म्हणजे एक झुंडीमध्ये ड्रोन येतात आणि हल्ला होतो.
भारत माता की जय। एजो
दरम्यान हे सर्व हल्ले परतवण्यामध्ये भारताला मात्र यश येत आहे. आज पुन्हा एकदा पाकिस्तानकडनं जम्मू काश्मीरमधील अनेक भागांमध्ये ड्रोन हल्ल्याच्या बातम्या समोर येत आहेत.
ਉਧਰ ਮਾਰ ਗੱਡੀ ਤੇ ਜੀ ਜੂ ਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ
धोक्याची शक्यता लक्षात घेता जिल्ह्यांमध्ये आता सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे.
ਹੈ?
संपूर्ण परिसरात आपण पाहतोय नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिलेल्या होत्या. सायरन वाजताच ब्लॅकआउट करण्याचं सांगितलं होतं, त्यानुसार अनेक ठिकाणी ब्लॅकआउट झालेले आहे. गुजरातच्या कच्छ भागामध्ये ब्लॅकआउट झालेले आहे. पंजाबच्या अनेक भागामध्ये ड्रोन पाडण्यात भारताला यश मिळालेले आहे.
ओजो एजो एजो
राजस्थानमधील श्रीगंगामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि पंजाबच्या अनेक भागामध्ये भारतानं ड्रोन पाडलेले आहेत.
भारत माता की जय। एजो ओजो एजो एजो भारत माता की जय।